माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
खरं तर अ, नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या माध्यमातून अ, नगराध्यक्ष पदासाठी आपल्यावरती आरोप जे आहेत ते केले जात आहेत की आपण नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्जच भरू देत नाही आहात. काय नक्की वास्तव आहे उज्ज्वला थिटे यांच्या आरोपामध्ये?
आता हा आरोप आज होत नाही आहे, हा आरोप आमच्या अनगरकरांवर गेली चाळीस वर्ष होतोय. कारण दुसरा कुठलाही विषय या मंडळीकडे आमच्या गावासाठी आणि आमच्या परिसरासाठी नाही आहे, म्हणून करता असे बिनबुडाचे आरोप करतायत. आता सकाळीच आमच्या तुमच्या काही मित्रांनी मला बाईट द्या म्हणले, तेव्हा मी म्हणलं मी बाईट देण्यापेक्षा तुम्ही इथं या आणि अनगर भागातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांच्या बाईट घ्या, मी माझं समर्थन करणार आहे. त्यापेक्षा या गावात जे लोक राहतात, जे त्यांचा जन्म इथं झाला आहे, त्या लोकांची बाईट घ्या म्हणलं, त्यांचं मत तुम्ही आजमावा आणि मग आपलं मत तयार करा की इथं दादागिरी आहे का गुंडगिरी आहे का लोकशाही आहे का काय आहे ते, असं सांगितलेलं आहे. त्यामुळे मी आजही सांगणार आहे की दादागिरी गुंडगिरीमध्ये गाव तालुका किती दिवस चालतो? एक पाच वर्ष, दहा वर्ष, असं दोन दोन पिढ्या एकत्र लोक राहतात. हे काय वेडे लोक नाही आहेत. आणि हे आमच्या अनगर अनगर भागातले लोक म्हणजे सदन आहेत, मनगटशाहीनं म्हणजे मोठी मोठी घरं आहेत, क्वालिफाईड पोरं आहेत, क्वालिफाईड मुली आहेत आमच्या गावातल्या, उत्तम प्रकारची शेती करणारी माणसं आहेत. परंतु आमच्या पूर्वजांनी जी या गावाला ठेवण ठेवली की बाबा एकोप्यानं राहावं, आपण एकीनं राहावं, एकीचा फायदा हा नकळत सगळ्याला होत असतो आणि ही या गावच्या तिसऱ्या पिढीपर्यंत सगळ्यांच्याच रक्तात भिडल्यामुळं इथं कुठल्याही प्रकारची दादागिरी न करता समन्वयानं कुठल्याही निवडणुकीमध्ये एकमतानं हे लोक राहत असतात. परंतु आता मात्र काही लोकांना ज्या पक्षामध्ये मी होतो त्या पक्षामध्ये आज अशा अवस्था झाली जिल्ह्यात, मी बबनदादांनी पक्ष सोडल्यानंतर आज माझ्या तालुक्यापुरतं मी मोहोळला एकही उमेदवार त्यांना उभा करता आला नाही सिम्बॉलवर. आणि मला वाटतं की जिल्ह्यातच कुठं आज तरी माझ्या डोळ्यासमोर नाही की एखादा उमेदवार मिळणार म्हणून करता, आणि म्हणून करता असे वैफल्यग्रस्त झालेले पक्ष, पक्षाचे नेते या मंडळींनी इथं बाहेरचं पार्सल आणून की ज्यांचा गावाशी काही संबंध नाही, ज्यांच्या गावामध्ये कधी संबंध नाही, असे बाहेरचे माणसं आणून इथं उमेदवारी देऊन ही निवडणूक लादण्याचा प्रयत्न केला. याचं एक कारण की एक वैफल्यग्रस्त होऊन, आणि दुसरं कारण की भारतीय जनता पक्षाची देशात बिनविरोध निवडणूक नगरपंचायत होती, त्यामुळं मग आपलं राहिलं सोलं सगळंच जाईल म्हणून करता त्या मंडळींनी इथं ही निवडणूक लावलेली आहे. निवडणुकीत बारा तारखे बारा दोन तारखेला निवडणूक आहे. निवडणुकीत जनता जनार्दन दाखवेल की कुणाचं किती पाणी आणि कुणाचं किती लोकमत लोकशाही पद्धतीनं. त्यामुळं आम्ही कुठल्याही निवडणुकीला द्यायला काय कमी नाही आणि शैल्य बी आम्हाला वाटणार नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.